ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चांगभलच्या गजरात जोतिबाचा तिसरा खेटा, विश्वशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं मोफत रिक्षा प्रवास उपक्रम. दख्खनचा राजा जोतिबाचा तिसरा खेटा रविवारी धार्मिक उत्साहात पार पडला. यावेळी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. पहाटेच्या वेळी चांगभलच्या गजराने अवघी दख्खन नगरी दुमदुमली होती. शिवशक्ती तरुण मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांना पार्किंग ते ज्योतिबा मंदिरापर्यंत मोफत रिक्षा प्रवास उपक्रम राबवण्यात आला.
क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर पहाटेपासून भाविकांची गर्दी झाली होती. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख तीर्थमार्गे पायी चालत खेटेकरी भाविक ज्योतिबा मंदिरात दाखल झाले. चांगभलाचा गजर करत भाविकांनी दर्शन घेतलं. चालत आलेल्या भाविकांना सेवाभावी संस्था मंडळे यांनी प्रसाद वाटप केला. सकाळी 9 वाजता पंचामृत अभिषेक झाला. श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते अभिषेक झाला. ज्योतिबाची अलंकारित खडी महापूजा बांधली होती. सकाळी 11 वाजता उंट, घोडे, वाजंत्री, देव सेवकांच्या लव्याचम्यासह मंदिर प्रदक्षिणेसाठी धुपारती सोहळा निघाला. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करीत धुपारतीचे दर्शन घेतले. तिसऱ्या खेट्याला भाविकांमुळे मंदिराबाहेर दर्शन रांगा लागल्या होत्या. कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड भागातील भाविकांबरोबरच कर्नाटक राज्यातील भाविक सहभागी झाले होते. दर्शन रांगेवर नियंत्रणासाठी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी तैनात होते. दर्शन रांग व्यवस्थेसाठी गावकर पुजारी समिती स्वयंसेवक हजर होते. खाजगी वाहनातून भाविक ज्योतिबा डोंगरावर येत होते. रात्री 8 वाजता श्री ज्योतिबा देवाचा पालखी सोहळा निघाला. पालखीवर गुलाल खोबऱ्याची उधळण करत रात्री 11पर्यंत भाविक ज्योतिबा मंदिरात येत होते. दरम्यान ज्येष्ठ नागरिकांना ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी पार्किंगपासून मोफत रिक्षाची सोय ज्योतिबा डोंगर येथील विश्वशक्ती तरुण मंडळाने केली होती. हजारो भाविकांनी याचा लाभ घेतला. या मोफत रिक्षा सेवेमुळे वयस्कर भाविकांना पायी चालत चढ उताराचा होणारा त्रास कमी झाला. या उपक्रमाबद्दल भाविकांनी आभार मानले. या उपक्रमाच्या ठिकाणी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, निवृत्त उपअधीक्षक RR Patil यांनी भेट देऊन उपक्रमाचे कौतुक केले.
चांगभलं. आम्ही ज्योतिबाचे भक्त दर खेट्याला ज्योतिबाला रविवारी येत असतोय. आज विश्वशक्ती मित्र मंडळ ज्योतिबा यांनी मोफत रिक्षा ज्योतिबाच्या पायथ्यापर्यंत आणि ज्योतिबा पार्किंगपर्यंत मोफत रिक्षा ठेवलेला आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आम्ही सर्व भक्तांच्या वतीनं विश्वशक्ती मित्रमंडळ ज्योतिबा यांचं शतशः आभारी आहे आणि अशीच आपल्याला चांगल्या उपक्रमाची सेवा लाभो ही तुमच्या चरणी प्रार्थना, ज्योतिबा चरणी प्रार्थना.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.